तिसरा पुकार. तेजस नरुटे इंदापूर तिसरा पुकार. दोन्ही पैलवान स्पर्धेत गैरहजर. 60 kilo. Yashraj Choramle red costume, Prajwal Ganwat blue costume. चला पैलवान 60 किलो. या कुस्तीनंतर Shivtej Koratkar red costume, Ashraf Shaikh blue costume. चला पैलवान तयार राहायचंय.
मॅट क्रमांक 2. आणि 86 किलो वजन गटात Swapnil Dagade.
संपलेल्या कुस्तीमध्ये Swapnil Dagade Varkute Khurd.